महिषासुर मर्दनाला गुणी, महिषासुराचा नाश करण्याकरता ही देवी माता आली. कशी आली? पूर्वीच्या काळी रंभ आणि करंभ हे दोघे जण भाऊ भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्याकरता देवाचं ध्यान करत बसले होते. रंभा जो काही होता, रंभाने स्वर्गामध्ये हवेमध्ये बसून त्यानं तपश्चर्या करायला सुरुवात केली आणि जो काही करंब होता त्यानं पाण्यामध्ये बसून तपश्चर्या करायला सुरुवात केली. पण एक दिवस इंद्राला वाटलं की अरे या दोघांनी जर उत्तम प्रकारची तपश्चर्या केली आणि यांचं तप जर फळाला आलं तर माझ्या इंद्रपदाला धोका पोचू शकतो. म्हणून इंद्राने काय केलं, रंभ जो काही पाण्यामध्ये तपश्चर्या करण्याकरता बसला होता त्या रंभाशी त्यानं युद्ध केलं आणि त्या रंभाला त्याने मारून टाकलं. त्याचा भाऊ करंब जो काही होता त्यानं भगवंताला सांगितलं, देवा आमचे आईबाप तर आमच्या अगोदरच निघून गेले, आम्ही दोघे जण भाऊ होतो, आता माझा एक भाऊ सुद्धा मारला, पण मला माझ्या भावाचा उद्धार करायचा आहे का, म्हणून मला माझ्या भावाचा उद्धार करायचा आहे, मग त्याच्याकरता तुम्ही मला काहीतरी वरदान द्या, मला माझा प्रपंच पुढे करायचा आहे. भगवंतांनी त्याला वरदान दिलं की जा समोरच्या वनामध्ये जा, समोरच्या जंगलामध्ये जा, समोरच्या जंगलामध्ये गेल्यानंतर प्रथमतः तुला जी सुंदर स्त्री दिसेल ती स्त्रीचा तू बायको म्हणून स्वीकार करायचा. तो करंभा ज्या टायमाला जंगलामध्ये गेला, जंगलामध्ये गेल्याबरोबर त्याला जंग जंगलामध्ये एक म्हैस दिसली. कोण दिसली? म्हैस दिसली. कारण देवाने सांगितलं होतं जंगलामध्ये जी स्त्री दिसेल प्रथमतः तिच्याशीच तुला लग्न करावं लागणार. आता म्हैस म्हणजे स्त्रीलिंगीच आहे, स्त्री आहे. देवाने देवाच्या आज्ञेनुसार, कारण तो राक्षसच होता, म्हणून त्याने त्या म्हशीबरोबर आपला विवाह केला. म्हशीबरोबर आपला विवाह केल्यानंतर काही दिवसानंतर त्या म्हशीला दिवस गेले. एक दिवस त्या म्हशीच्या पाठीमागे एक रेडा लागला, म्हणजे टोनगा. काय म्हणता तुम्ही? रेडा किंवा टोनगा. तो तिच्या पाठीमागे लागला. पाठीमागे लागल्यानंतर तो करंब आणि त्या रेडा रेड्यामध्ये एक जोरदार प्रकारचं युद्ध झालं आणि त्याच युद्धामध्ये तो करंभ मरण पावला. त्या म्हशीचा नवरा करंभ मरण पावला. आता ज्या टायमाला त्याची चिता रचलेली होती ना, त्या म्हशीनं सांगितलं, पूर्वीच्या काळी सती जायची प्रथा होती, मलाही माझ्या नवऱ्याच्या बरोबर सती जायचंय. म्हणून त्या म्हशीनं सुद्धा त्याच्या अग्नीमध्ये उडी मारली, त्या पेटत्या चितेमध्ये उडी मारली. पण ज्या टायमाला तिने त्या पेटत्या चितेमध्ये उडी मारली ना, तिच्या पोटामध्ये गर्भ होता. उडी मारल्याबरोबर पोटातला गर्भ बाहेर आला आणि अग्नीतून एक छोटंसं बाळ प्रगट झालं. आणि त्याचंच नाव काय आहे? महिषासूर. म्हशीचा मुलगा आणि आसुर म्हणून म्हणजे काय, राक्षसाच्या पोटी जन्माला आला म्हणून त्याचं नाव महिषासूर असं ठेवण्यात आलं. पण त्या महिषासुराने सांगितलं, देवा अनेक राक्षसांनी युद्ध करून माझ्या बापाचा शेवट केला. माझ्या बापाचा शेवट केल्यामुळे माझ्या आईही त्या चित्तेमध्ये गेली. म्हणून अग्निदेवा तुम्ही मला काहीतरी वरदान द्या, का माझ्या आई बापाला मारल्यामुळे मला तुम्ही काहीतरी वरदान द्या. मला या जगामध्ये जीवन जगायचंय, जीवन असं जगायचे, जीवन जगत असताना मला अजिबात मरण येता कामा नये, मी अजरामर झालो पाहिजे. बरं, देव म्हटले चालेल, पण त्यांनी सांगितलं मला मरण येताना मला कुठल्याही माणसाच्या हातून किंवा पुरुषाच्या हातून मला मरण येता कामा नये. असं म्हटल्यानंतर भगवंतांनी त्याला वरदान दिलं, कुठलाही असुर कुठलाही देव तुला मारणार नाही. तो उन्मत्त झाला, मला देव मारणार नाही, मला राक्षस मारणार नाही, मला मारणार तरी कोण? म्हणून त्या महिषासुराने देवांशीच युद्ध करायला सुरुवात केली. देवाला अनेक युद्धामध्ये हरवलं आणि त्या टायमाला भगवंताच्या लक्षामध्ये आलं का हा महिषासूर नावाचा राक्षस, मी त्याला वरदान दिलंय का तुला पुरुष मारू शकत नाही, तुला देव मारू शकत नाही, तुला दानवही मारू शकत नाही, हा उन्मत्त झालाय, आता याला मारायचंय ना मग मलाच काहीतरी करावं लागेल. पण मीच तर वरदान दिलंय, तुला पुरुषाच्या हातून, देवाच्या हातून, राक्षसांच्या हातून मरण येणार नाही, आता मलाच काहीतरी करावं लागेल. म्हणून माझ्या भगवान परमात्म्यानं त्या उन्मत्त झालेला महिषासुराला मारण्याकरता सुंदर असं देवी मातेचं रूप धारण केलं. मोह महिषासुर मर्दना. हे देवी माता या जगामध्ये आली ती कशा करता? त्या महिषासुराचा नाश तिनं केला, म्हणून तिचं नाव एक असं पडलं महिषासुर मर्दिनी. ती देवी माता या टायमाला जगामध्ये येते ना, ती त्या देवीला प्रसन्न करून घेण्याकरता एक स्तोत्र सांगितला जातो. आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुठे, भगवती हे सिती कंद कुडुंबिनी भूरी कुडुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक पर्दिनी शैलसुते, आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, विष्णु विलासिनी जिष्णुनुते, विष्णु विलासिनी जिष्णुनुते. हे काय आहे? महिषासुर मर्दिनी स्तोत्र आहे. हे स्तोत्र जर आपण म्हटलं ना, आजूबाजूची जी भूत भूतबाधा वगैरे असते, जी राक्षस रूपात जे लोक असतात ती आपल्या जवळ येऊ शकत नाही. का? कारण तिनं नाशच राक्षसांचा नायनाट करण्याकरता या देवी मातेनं अवतार घेतल्यामुळे अनादि अंबिका भगवती बोध परडी घेवनी हाती.